सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? फुले सावित्री नसती तरे, फुले सावित्री नसती तरे पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तरे पोरगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? फुले सावित्री नसती तरे पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तरे पोरगी शिकली असती का? पोरगी घराबाहेर पडली तेव्हा आनंद घडायचा, पोरगी शाळेत गेली तरे तेव्हा धर्म बुडायचा. पोरगी घराबाहेर पडली तेव्हा आनंद घडायचा, पोरगी शाळेत गेली तरे तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली पुण्याला शाळा काढिली, अंधश्रद्धा रीती जुलमी पंढरी ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली पुण्याला शाळा काढली, अंधश्रद्धा रीती जुलमी पंढरी ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? सरकारी हुद्द्यावरे पोरगी बसली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का?